jintur तालुक्यातील कौसडी गावात मागील अनेक दिवसापासून पिसाळलेल्या वानरांनी धुमाकूळ घातला असून अनेक व्यक्तींना चावा घेऊन जखमी केले आहे. दिनांक 1 मे बुधवार रोजी ख्वाजा गल्ली येथील आहिल शेख आयुब या लहान मुलाला पिसाळलेल्या वानराने खाली पडून चावा घेत मांडीच्या मासाचा तुकडा काढत गंभीररित्या जखमी केले आहे. या मुलाला बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता जखम खोल असल्याने डॉक्टरांनी परभणी येथील रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. पालकांनी वेळ न लावता परभणी येथील ग्रामीण रुग्णालयात त्या मुलाला दाखल केले. सध्या त्या जखमी मुलावर उपचार सुरू आहेत. मागील अनेक दिवसापासून 20 ते 25 वानरांचे अनेक कळप गावात येत असून घरांवर धिंगाणा घालून पत्र्यांची तोडफोड करत आहेत, तर छतावर लावण्यात आलेल्या सोलर प्लेटची मोडतोड करत आहे. या वानरांच्या कळपामध्ये काही वानरे पिसाळलेली असून वयोवृद्ध लहान मुलांवर हल्ला करून त्यांना जखमी करत आहे, तर अनेक घरांमध्ये घुसून महिलांवर सुद्धा हल्ले केले आहे. रस्त्याने जात असलेल्या दुचाकींवर उड्या मारत दुचाकी चालकाला खाली पाडून चावा घेत आहेत. या पिसाळलेल्या वानरांवर गावातील नागरिक काठ्या घेऊन मारायला गेले असता ते पिसाळलेले वानर त्या नागरिकांच्या अंगावर धावत येत आहे. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. मागील अनेक दिवसापासून गावामध्ये शेकडो वानरांनी धुमाकूळ घातला आहे. या वानरांचा वन विभागाने तात्काळ बंदोबस्त नाही केला तर ही पिसाळलेली वानरे अनेक नागरिकांना, वयोवृद्धांना, लहान मुलांना जखमी करू शकतात. स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाने या गंभीर बाबीकडे लक्ष देत पुढाकार घेऊन वन विभागाकडे या वानरांचा बंदोबस्त करण्याची मागणी करावी, अशी ग्रामस्थांमधून मागणी होत आहे.